व्यापारी संघटनेचा,
व्यापारी संघटनेचा.
माझ्या व्यापारी बांधवाचा खूप खूप धन्यवाद, जो त्यांनी आज मला एवढा सपोर्ट केला आहे आणि आमच्या सर्व बांधवांनी मिळून जो आज सेलू बंद केलेला आहे, शांतपणे तो पूर्ण झालेला आहे. आणि हा लढा आमचा नगर परिषदच्या विरोधात आहे, परिषदेच्या विरोधात आहे. नगरपालिकेने जो अधिमूल्य जो लावलेला आहे सगळ्या व्यापाऱ्यांना, तो रद्द करण्यासाठी हा आम्ही लढा पुकारलेला आहे. आणि आमची भाडेवाढसाठी काही कोणत्याही व्यापारीची मनाई नाही आहे. आणि विशेष म्हणजे करोनापासून जो व्यापार ठप्प झालेला आहे तो आत्तापर्यंत सेलूवासियांचा काही सुरळीत झालेला नाही आहे. त्यामुळे लोक सगळे त्रस्त आहेत आणि व्यापार सगळा पूर्ण सेलूचा ठप्प झालेला आहे. आणि यासाठी शासनाने आणि नगरपालिकेने याची थोडी दखलंदाजी घेऊन हे सगळं म्हणजे लक्षपूर्वक हे कार्य करायला पाहिजे, ही अशी आमची सगळ्या व्यापाऱ्यांची विनंती.
सगळी या व्यापाऱ्याची एकच आहे की आधी मूल्य रद्द झालं पाहिजे.
आधी मूल्य रद्द झालंच पाहिजे.
फक्त 15% वाढ असं काही
आणि शासन आणि गव्हर्नमेंटचा नियम आहे की 15%च्या वर तुम्ही नियम म्हणजे वाढू शकत नाही.
वाढू काही आपलं करायचं.
कोणीही भरू शकत नाही अधिमूल्य, कारण धंदे नाहीत. धंदे नसल्यामुळं लोक अडचणीत आहेत. अधिमूल्य कॅन्सल करावं. बाकीचे जे भाडेवाढ आहे ते 5% करावं. भाडेवाढ कुणाचाही ऑब्जेक्शन नाही आहे.
नगर परिषद प्रशासनाने सेलूतील व्यापाऱ्यांना जो त्यामध्ये मोकळी जागा असेल किंवा काय म्हणते त्याला, गाळेधारक असतील, त्यांना आवाचे सव्वा अधिमूल्य लावलेले असून भाडेवाढ पण ही अतिप्रचंड प्रमाणात केलेली आहे. आणि सेलू येथील मार्केट तसे काही नावाजलेले नाही, फार मोठे गजबज इथं असे नावाजलेला व्यवसाय नाही आहे. तर ते अधिमूल्य तर कॅन्सल करावे, रद्द करावे. आणि जो भाडेवाढ आहे ते आवाच्या सव्वा न लावता गोरगरिबांची परिस्थिती पाहून सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना कमीत कमी भाडा वाढ करावी.